Sathi news India या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटणमध्ये आहोत आणि फलटणमध्ये एक डॅशिंग नेतृत्व, जे नेतृत्व कुठलंही बाईट असून द्या, कुठल्याही मुलाखती असून द्या, समोरासमोर बोलणं असून द्या, त्याला उत्तर अगदी ठासून आणि घासून देत असतात. असे सनीबाया काकडे आपल्यासोबत आहेत. कामगार संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. आता 20 तारखेला मतदान आहे, काय वाटतं विषयी तुम्हाला, कुठल्या नेत्याचं पडलं जड आहे?
आज खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आमचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचं पारडं जड आहे. कारण माझी जी संघटना आहे कामगार संघर्ष संघटना, त्या संघटनेचा जाहीर पाठिंबा खासदार साहेबांना आहे. त्यामुळं निश्चितपणाने आमचं पारडं जड आहे.
काय कामं झाल्यात शमशेरदादांच्या माध्यमातून, काय सांगताल?
नाही, शमशेरदादांना अजून संधी मिळालेली नाही आहे काम करण्याची, परंतु त्यांचे जे बंधू आहेत आणि या तालुक्याचे खरे वारसदार आणि खरे नेते जे आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या माध्यमातून चांगली कामं झालेली आहेत. त्यापैकी उपजिल्हा सत्र न्यायालय झालेलं आहे, त्याचबरोबर RTO office झालेलं आहे, त्याचबरोबर सरकारी दवाखान्यामध्ये डायलिसिस मशीन आलेले आहेत, त्याचबरोबर आपण इथं पलीकडे जरी बघितलं तरी एक फुटाचा स्लॅब पद्धतीचा रस्ता, कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता हा त्याच्यामध्ये झालेला आहे.
दादांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत तुम्ही सांगताय, परंतु आता दिलीपसिंह भोसले यांना उमेदवारी मिळाली नाही, त्याच्यामुळे त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कुठेतरी ते नाराज होते अशी लोकांमध्ये चर्चा आहे आणि कुठेतरी उमेदवारीवरून वादावादी झाली होती.
दादांच्या माध्यमातून झालेला आहे.
याविषयी काय वाटतं आपल्याला?
नाही नाही नाही. दिलीपसिंह भोसले हे मोठे नेते आहेत आणि त्यांनी उलट मोठं मन करून दादांच्या पाठीमागं थांबण्याचा जो निर्णय घेतलेला आहे आणि राहिला त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आहेत ते अश्रू म्हणजे निर्णय घेण्याचे आहे, निर्णयक अश्रू होते की त्यांना अभिमान वाटला त्या गोष्टीचा की आज कैलासवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या मुलाला म्हणजेच शमशेरसिंह नाईक निंबाळकर दादा यांना जी संधी दिली त्या संधीचं ते अश्रू होते.
आता जर शमशेरदादा आले आहेत निवडून, अनेक प्रश्न आहेत, तर शमशेरदादा कुठलं काम प्राधान्य हातामध्ये घेतील?
आता लोकांच्या मूलभूत सुविधा चारच आहेत, लाईट, पाणी, रस्ता, आरोग्य. ह्याच्या व्यतिरिक्त
हे महत्वाचे असते. फलटणमध्ये दहशत आहे, लोक बोलत नाहीत, काय नक्की दहशत, कसला प्रकार आहे दहशतीचा?
दहशत ही म्हणजे मला हेच कळलं नाही की दहशत म्हणजे काय, नाही का. आज तुमच्यासमोर मी एक सामान्य घरातला सामान्य कार्यकर्ता आहे, मी माझ्या संघटनेचं काम करतो, प्रामाणिकपणे मी तुमच्यासमोर बोलतोय.
दहशत ही 30 वर्षापूर्वीची होई, परंतु आता दहशत झाडून नेण्याचं काम खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून होत आहे.
दहशत कोणाची मग?
दहशत विरोधी गटाचीच दहशत आहे. तर गेल्या 30 वर्षापासून दहशत आहे हो. आमच्यावर सुद्धा कुरकुडे झाले आहेत, पण आता ते सांगणे योग्य नाही. परत त्यांचा गैरसमज व्हायचा की जाणून बुजून आज मी एका वेगळ्या पक्षाबरोबर काम करतोय तर जाणून बुजून आरोप केले जातील असा त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न निर्माण होईल. परंतु दहशतमुक्त करायची असेल तर निश्चितपणाने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांना फलटणकरांनी संधी द्यावी, त्यांच्या बंधूंना नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करण्याची 5 वर्षाची संधी द्यावी. ज्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 2.5 वर्षात एवढी मोठी मोठी कामं केली ती फलटणकरांसाठीच केलेली आहेत, फलटणकरांच्या फायद्यासाठीच केलेली आहेत. त्यानंतर त्यांचेच ते बंधू आहेत, फलटणचं सोनं होईल एवढं निश्चितपणाने मी आपल्या साथी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय.
रामराजे साहेबांनी आता सांगितलं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, आमचेच कार्यकर्ते तिकडे गेलेत आणि त्यांना संधी दिलेत, आमचेच लोक त्यांनाच उमेदवारी दिली. मग तुमचे जे जुने उमेदवार आहेत, जे कार्यकर्ते होते, त्यांचं काय? ते नाराज आहेत का? मग त्यांना संधी मिळाली नाही, अशा लोकांचं काय?
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे येणारा आणि त्यांच्यापाशी असणारा हा कार्यकर्ता कधीच नाराज होऊ शकत नाही. जसं त्यांच्याकडून जो लोंढा लोंढा म्हणतोय मी, एक दोन नाही तर जो लोंढा रोजच्या रोज भाजप प्रवेश करत आहे, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहे, त्याच्या अनुषंगाने आपणच लक्षात घ्यायचं आहे की माणसं. आणि दुसरी गोष्ट की आपण तो एक प्रश्न विचारला की स्वतःच्या पक्षाचे स्वतःच्या संघटनेचे कार्यकर्ते ठेवा. चिमणराव कदम साहेबांच्या कार्यकाळात ज्यावेळेस त्यांची सत्ता होती 15 वर्ष, त्यांच्याकडलेच ह्यांच्याकडे आलेले ते उमेदवार आहेत. दादासाहेब चोरमले कोणाचे कार्यकर्ते आहेत? चिमणराव कदमाचे कार्यकर्ते आहेत दादासाहेब चोरमले. असे अनेक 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 म्हणजे अनेक कार्यकर्ते असे आहेत की हो का, सत्ता परिवर्तन ज्यावेळेस होती त्यावेळेस ज्या गटामध्ये जे दुखवलेले लोक असतात ते सत्ता परिवर्तनसाठी दुसऱ्या गटामध्ये सामील होतात. मग त्यांना असं म्हणता येत नाही आपल्याला की तुमची कार्यकर्ते किती आहेत, तुमची कार्यकर्ते किती ती सांगा ना, तुमच्या गटाचे कार्यकर्ते किती आहेत ती सांगा.
म्हणजे तुम्ही हे मान्य करताय की राजे गटाचे कार्यकर्ते आले आणि त्यांना मी तिकडे दिली?
नाही ना, ठीक. माझं म्हणणं काय आहे की तुम्ही मागे या, तुम्ही चिमणराव कदम साहेब यांचाही कार्यकाळ बघा, त्या कार्यकाळामध्ये जे कार्यकर्ते होते, मी अजून एकदा नाव घेतो दादासाहेब चोरमले, जे आता राजे गटाकडून उभे आहेत, मग ते कार्यकर्ते चोरले नाहीत का? त्यांच्याबद्दल नाही का काय दुमत? म्हणजे जे येत आहेत, एखादा कार्यकर्ता राजकीय अमृत या देशावर या जगामध्ये राजकीय अमृत कोणीही पिऊन आलेला नाही. ज्या वेळेस आपल्याला वाटतं की आपल्याला इथं न्याय मिळत नाही म्हणून पुढचा माणूस पुढे जाऊन त्याला काम करण्याची संधी मिळावी या दृष्टिकोनातून तो पार्टी बदलत असतो किंवा काम करत असतो. आता ज्यांनी अनेक वर्ष त्यांना दाबून ठेवलेलं आहे अशांचाच उपाळा आलाय ना आता, त्यामुळे राजेगट सोडून अनेक जण भाजप गटात सामील झालेले आहेत.
सत्ता कोणाची येईल आता, काय वाटतंय?
कोण राहिलं तिकडे सत्ता यायला? सत्ता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सत्ता दुसरी येऊ शकत नाही, कारण लोकांमध्ये चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. काम करून दाखवले तो. आम्ही 30 वर्षात ज्यांनी 30 वर्षामध्ये जे करून दाखवलं नाही तरी 35व्या वर्षी संधी मागतात, परंतु आम्हाला 5 वर्षाची संधी मिळाली, त्याच्यामध्ये कोरोना काळात 2.5 वर्ष गेले. आणि
फलटणचे बारामती करून दाखवणार होता, एक वर्ष झालं, काय झालं त्याचं?
एका वर्षात तूप खाल्लं की रूप येतं का हो सर? 30 वर्षात ज्यांना जमलं नाही.
लोक बोलतात ना, पण
हा बोलणार निश्चितपणे नाही तर बघा की काम चालू आहे. तूप खाल्लं की रूप येतं का तुम्ही सांगा? कामं होणार, बजेट आहेत. आज तुम्ही मला सांगा, राज्यात देशात कुणाची सत्ता आहे? भाजपची सत्ता आहे. मग खासदार साहेब कुणाचं काम करतात? भाजपचं काम करतात. मग येणार ना निधी येणार. 9 वर्ष 5 वर्ष हा नगरपालिकेचा कार्यकाळ आणि 4 वर्ष एक्स्ट्रा गेलेले आहेत ना त्याच्यामध्ये, मग ते कुठेतरी भरून काढायचं असेल तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शमशेरसिंह नाईक निंबाळकर.
27-0 तुम्ही सांगितलं होतं, पण इकडून पण ताकद जोरात लागली, असं होईल वाटतंय का तुम्हाला?
मी 27-0 आमच्या नेत्यांनी सांगितलं होतं, परंतु मी ग्रुपला मी बोलत असतो की एक सीट फक्त येऊ शकते, त्याच्या व्यतिरिक्त सीट येऊ येणार नाहीत. 26-1 होणार. आणि ठामपणे सांगतोय की आता जनता वैतागलेली आहे. जनता 30 वर्षाच्या अन्यायाला, 30 वर्षाच्या अहो भुयारी गटारातच बघा, मी विषय काढला होता पहिला तो की चोरीला गेलं. आता मंगळवारपेठेत एक कोपरा सभा झाली, त्या कोपरा सभेत बी त्यांनी सांगितलं की काय कारणास्तव तक्रारी केल्या म्हणून भुयारी गटाराचं काम थांबलं. तसं तक्रारी करून भुयारी गटाराचं काम थांबतं का? 128 कोटी नॉटी जोक आहे. 128 कोटीचा निधी जर नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना वापरता येत नसेल, त्याची योजनेचा लाभ घेता येत नसेल,
पण ते काम चालू आहे ना, तुम्ही म्हणताय सगळंच खाल्लं किंवा सगळं चोरीला गेलं, पण ते दिसतंय कुठंतरी, गटर दिसतंय
कुठं साहेब काम कुठं आहे चालू तेवढं मला सांगा.
आपल्या पेटामध्ये फिरलं तिथे दिसलं आम्हाला कुठेतरी चालू.
अनेक ठिकाणी कामं झालेले आहेत, पाईपा पुरून ठेवलेले आहेत, मग ते हा काम अपूर्णच आहे.
हो, अपूर्ण आहे बघ.
म्हणजे अपूर्ण काम निधी तर काढलाय ना सगळा, निधीच्या माध्यमातून तर घेतलंच ना, टक्केवारी तर झाली ना, म्हणजे टक्केवारी स्वतःच
कोणाकडे टक्केवारी घेतली, कोणी घेतली टक्केवारी?
प्रत्येक कामात टक्केवारी असते, तुम्हाला बी माहित आहे, मी सांगण्यापेक्षा. अनेक 30 वर्ष
महाराज साहेबांनी पण हा आरोप रणजितदादावर लावलाय, ते पण टक्केवारी घेतात.
आता टक्केवारी घेतात तर ते प्रत्येकाचा खाजगी प्रश्न आहे, टक्केवारी घेतात, पण माझा नेता स्वच्छ आहे एवढं मी माझ्या ठामपणे मी तुम्हाला एवढ्या म्हणजे चॅनलच्या माध्यमातून सांगतोय, माझा नेता पैसे घेणारातला नाही किंवा टक्केवारी खाणारातला नाही.
एक उमेदवार तुम्ही सांगितलं एक लागेल त्यांचं, कोण लागेल?
नाही, मी त्या तुम्हाला जाहीर करू शकत नाही, पण निश्चितपणाने एक लागेल, एक नारळ फुटणार आहे फक्त तिथं, पण 26-1 होणार. मी आज तुम्हाला जो आकडा सांगतोय ना तो तुम्हीच मला वाटतं विजयाच्या दिवशी माझं नाव घेऊन तुम्ही सांगताल की सन्निकाकडे मी 26-1 संदर्भात बोलणं केलं होतं आणि त्यांची बाहेर घेतली होती.
इतकं आत्मविश्वासाने बोलताय, खरं ठरलं काय?
आमच्या नेत्याचं काम बोलतो मी, बोलण्यापेक्षा माझ्या नेत्याचं काम बोलतोय ना. जे 30 वर्षात जुळलं नाही ते 2.5 वर्षात करून दाखवणार म्हटल्यानंतर ना येणाऱ्या 5 वर्षात फलटणचं सोनं होणार आहे ना. तुम्ही आता आला कुठला रस्ता, मला फक्त एक 40 फुटाचा रस्ता विदाऊट खड्ड्याचा आहे दाखवा बरं मला.
पण सत्तेत तुम्ही आहे आता सध्या.
नगरपालिकेच्या सत्तेत तरी ही 30 वर्षापासून आहेत ना, सत्ता कुठं अजून आमच्याकडे मिळाली? एक हाती सत्ता देऊन द्या नगरपालिकेची आम्हाला. ज्यावेळेस नगर हे हीच जनता फलटणची आम्हाला नगराध्यक्षाच्या रूपामध्ये एक हाती सत्ता दिली ना, त्यावेळेस फलटणची बारामती होईल ती होईलच. परंतु आता फक्त एक टार्गेट ठेवून बोललं जातंय की फलटणची बारामती एका एका वर्षात होईल का काय? कुठल्या गोष्टी संधी दिली पाहिजे.
नाही.
जी 30 वर्ष तुमच्याकडं झालं नाही ती तुम्ही एक वर्षात अपेक्षा करताय.
पण 4 वर्ष प्रशासन लागलं होतं ना.
प्रशासक हा प्रशासक होता, त्याच्या कार्यकाळात कुणाचं चालत नाही ना.
प्रशासक होता.
प्रशासक जो निर्णय घेतो का नाही त्याचं त्या पद्धतीनंच काम केलं जातं. त्याच्यात कुठल्याच राजकीय नेत्यांना किंवा राजकीय पदाच्या कुठल्याच उमेदवाराला त्या ठिकाणी हस्तक्षेप करता येत नाही.
धन्यवाद दादा. तर हे होते सनी काकडे, मंगळवार पेठेमधील एक
एक मला मुद्दा बोलायचा राहून गेला.
बोला बोला. हा.
मंगळवार पेठेत जी कोपरा सभा झाली का ना, त्या कोपरा सभेत प्रभाग क्रमांक 2 मधील सुपर्णाताई सनी अहिवळे यांच्याबद्दल चुकीची माहिती किंवा चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट केलं गेलेलं आहे. तर ते स्टेटमेंट मी या आपल्या साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून खोडून काढतोय की त्या असताना मराठा समाजाच्या आहेत, परंतु त्या सुनबाई ह्या जय भीमवाल्यांच्या आहेत. तर या ठिकाणी गेल्या 20 वर्ष तुम्हाला जर सनी आहिवळेचं कुटुंब चालत होतं, तर आता तुमच्यापासून सनी आहिवळे किंवा सनी आहिवळेचं कुटुंब गेल्यानंतरून जर तुम्ही त्यांच्या बायको संदर्भात, त्यांच्या पत्नी संदर्भात जर जातीच्या माध्यमातून जर टीका टिप्पणी करत असाल तर ती योग्य नाही. समाज जागृत आहे. बौद्ध समाज हा एक असा समाज आहे की कोणत्याही समाजाच्या आया बहिणीवरती अन्याय अत्याचार झाला, कुठल्याही भावावरती अन्याय अत्याचार झाला तर हा बौद्ध समाज त्या ठिकाणी धावून जातो, त्यांच्यासाठी ठामपणे उभा राहतो. जात पात दात धर्म आम्ही बघत नाही. ते सांगतात की मंगळवार पेठेतला एखादा बौद्ध समाजाचा कॅन्डिडेट जर बाहेर उभा राहिला तर तो कॅन्डिडेट निवडून येऊ शकतो का? आम्ही दाखवून दिले, आम्ही दाखवून दिलेले त्या सगळ्या सगळ्या गोष्टी. ज्या वेळेस मंगळवार पेठेमध्ये फिरोज भाई निवडणुकीला उभा राहिले, मंगळवार पेठेने त्यांना निवडून आणलं. त्याचबरोबर कैलासवासी नंदकुमार भोईटे हे उभं राहिले, त्यावेळेस बी आम्ही त्यांना निवडून आणलं. निनाद भोईटे हे निवडणुकीला उभं राहिले, मंगळवार पेठेने निवडून आणलं. मग आता सुपर्णा सनी यावेळी ही आमची सून आहे, आमची बहीण आहे. निश्चितपणाने ती तिच्या कुटुंबाचं, तिच्या माहेरचं धर्म जात ही जपून आज ती सासरची ही धर्मजात जपत आहे. तर अशा महिलेंवरती चुकीचं ट्रीटमेंट करणं कितपत योग्य वाटतंय? तर असं ट्रीटमेंट करू नका. तसं ट्रीटमेंट झालं तर आमच्याकडेही प्रत्येक प्रश्नाला 10 उत्तरं तयारीत आहेत.
धन्यवाद सनी दादा. तर हे होते सनी काकडे, यांनी अतिशय परखडपणे आणि स्पष्ट शब्दामध्ये मुलाखत दिली आणि आपलं मत अनेक दिवसापासून ते व्हॉट्सअप ग्रुपवरती बोलत असतात आणि आज ते उघडपणे बोललेले आहेत. त्याबद्दल साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Thank you.
Thank you.